पाच हजारांची लाच घेताना रोजगार सेवक अडकला लाच लुचपे प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात उमरखेड तालुक्यातील घटना गुरांचा गोठा मिळवून देण्यासाठी गजानन बद्रीनाथ रत्ने रोजगार सेवक बीटरगाव यांनी अर्जदार आज दिनांक जुलै रोजी दुपारी वाजता उमरखेड शहरातील मारुती मंदिरा परिसरात दिली असता दबा धरून बसलेल्या ला। लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्याने रोजगार सेवकाला पाच हजार रुपयाची लाच घेताना रंगे हात पकडले असून पुढील कारवाईसाठी त्यास उमरखेड येथील विश्राम गृहात घेऊन गेले पुढील तपास यवतमाळ प्रतिबंधक विभागाचे अधिकारी करीत आहे परंतु यामध्ये अजून कोण कोण सहभागी आहे याचा तपास करणे जरुरी आहे उमरखेड पंचायत समिती अंतर्गत ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून त्याचीच ही फलश्रुती असल्याचे दिसत आहे